Audio Jungle. Audio Jungle.
Shirpur तालुक्यातील मुखेड गावातील प्रायव्हेट संस्थेची मान्यता तात्काळ रद्द करा, आरोपींना पदावरून काढून टाका व आरोपींविरुद्ध बाल अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार पोस्कोचा गुन्हा दाखल करून अटक करा, अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पोलीस अधीक्षक धुळे, पोलीस निरीक्षक शिरपूर यांच्याकडे करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन पोलीस निरीक्षक शहादा यांना देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, उपाध्यक्ष गणेश खर्डे, औरंगपूरचे सरपंच एकनाथ वळवी, उपसरपंच आनंद शेवाळे, बिरसा फायटर्सचे गोपाल भंडारी, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा, योगेश मोगरे, शंकर ठाकरे, आनंद सिंग शेवाळे, प्रकाश पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. शिरपूर तालुक्यातील मुखेड गावात पारोळा येथील एक प्रायव्हेट संस्था म्हणून आश्रमशाळेला मान्यता दिली आहे. त्या संस्थेत आदिवासी भागातील मुले मुली शिक्षण घेत आहेत. त्या संस्थेत एक शिपाई पदावर हर्षी पाटील, राहणार नगरदेवडा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव येथील रहिवासी असून त्याची नियुक्ती शिरपूर तालुक्यात मुखेड गावात कार्यरत आहे. तरी त्या शिपाईने एका अल्पवयीन मुलीशी अश्लील चाळे करत मुलीला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला आहे. त्या मुलींनी सदर घटनेची माहिती लॅबोरेटरी शिक्षकांकडे दिली. शिपाईची तक्रार केली होती, परंतु त्या शिपाईवर कुठल्याही प्रकारे कारवाई करण्यात आली नाही. म्हणून मुलींनी सदर घटनेची माहिती आपल्या पालकांना दिली. पालकांनी व गावातील सरपंच व ग्रामस्थांनी संबंधित संस्थेवर जाऊन विचारपूस केली की तो शिपाई कोण आहे, तो शिपाई ज्यांनी असे अश्लील चाळे केले आहे. तेव्हा संस्था ते तेव्हा संस्था येथून आरोपी फरार झाला होता. लॅबोरेटरी शिक्षक व शिपाई म्हणून दोन व्यक्ती दोन व्यक्ती होते, त्यांना विचारपूस करण्यात आले. तेव्हा त्यांनी सांगितले की संबंधित संस्था चालकांनी त्या शिपाईला संपर्क साधून फरार होण्यास सांगितले आहे. मुलींनी सांगितले की सदर घटनेची माहिती आम्ही या शिक्षकांना दिली होती, परंतु यांनी सांगितले की काय झाले मग, एवढे तेवढे तर होतच असते. आमची तक्रार घेणे टाळाटाळ केली. तेव्हा मुलींचे गावातील लोकांनी त्या लॅबोरेटरी शिक्षक व शिपाई यांना पकडून शहादा पोलीस स्टेशन येथे जमा करण्यात आले आहे. तरी जो शिपाई हर्षी पाटील, राहणार नगरदेवडा यांच्यावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावे. तसेच मुखेड येथील संस्थांच्या मान्यता तात्काळ रद्द करून संबंधित संचालक यांना आरोपींना फरार करण्यास मदत केली म्हणून त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात यावी, हीच नम्र अशी विनंती. अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून देण्यात आला आहे.
शिरपूर तालुक्यातील मुखेड गावातील एका संस्थेतील आश्रमशाळेतील एका आमच्या आदिवासी मुलीची तेथील शिपायाने छेडछाड केलेली आहे, लैंगिक अत्याचार केलेला आहे. हा जो आरोपी शिपाई आहे हा फरार झालेला आहे. या आरोपीला फरार करण्यासाठी तेथील संस्थाचालक मुख्याध्यापकांनी मदत केलेली आहे. आमच्या आदिवासी मुलींवरती रोज अशा पद्धतीच्या ह्या अत्याचाराच्या घटना घडत आहेत. अशा घटनाचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो आणि त्याचा विरोधसुद्धा करतो.
या आरोपींना तात्काळ पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा व त्यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी आम्ही धुळेचे पोलीस अधीक्षक यांच्याकडे आमच्या संघटनेच्या निवेदनाद्वारे केलेली आहे. या मागणीचं निवेदन आम्ही शहाद्याचे पोलीस निरीक्षक यांना दिलेलं आहे. या आरोपींना तात्काळ अटक करावी अशी आमची मागणी आहे. जय आदिवासी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.